मोझरी येथील अन्नत्याग आंदोलनानंतरची त्यांची पदयात्रा यवतमाळ जिल्ह्यातली आणि त्यानंतरचा आजचा हा तिसरा कार्यक्रम बच्चूभाऊ कडू यांचा. कर्जमुक्तीसाठी बच्चूभाऊ कडूंची आजची जी नेरमधली सभा आहे ती आता या ठिकाणी होणार आहे. बच्चूभाऊ कडू हे नेरमध्ये ब बन्सीलॉन, निर्मल बन्सीलॉन या ठिकाणी आलेले आहेत. आता लगेचच कर्जमुक्तीची जी सभा आहे त्या संदर्भातली जी सभा आहे, खूप सारे शेतकरी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि आता लगेचच लगेचच या सभेला सुरुवात होणार आहे. तरी शेतकरी कर्जमुक्तीच्या सभेच्या साठी बच्चूभाऊ कडू हे नेरमध्ये ब निर्मल बन्सीलॉन या ठिकाणी आलेले आहेत. लगेच आता सभेला सुरुवात होईल. कडू हे आल्या आल्या बिलकुल नि दिव्यांगाची भेट घेत आहे. दिव्यांगाचे नेते आणि शेतकऱ्याचे नेते म्हणून त्यांची ख्याती आहे. तर आपण पाहू शकता मित्रांनो, बच्चूभाऊ कडूंनी पहिले आल्या आल्या दिव्यांगाची भेट घेतलेली आहे.
नेरवासियांच्या वतीनं या ठिकाणी आपण त्यांचं स्वागत करूया. अवघ्या काही क्षणात
दिव्यांग लोकांनी महिलांची भेट आल्या आल्या स्टेजवर न जाता बच्चूभाऊंनी दिव्यांगाची भेट घेतलेली आहे. कर्जमुक्ती सभेचं जे शुभारंभ होत आहे, समजा ते तिरंग्याची पूजा आणि दीप प्रज्वलन करून या सभेला आता सुरुवात होणार आहे. बच्चूभाऊ कडू हे स्टेजवर आलेले आहे, मंचावर आलेले आहेत. आता इथे छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला हार अर्पण झालेली आहे, तिरंग्याला हार अर्पण झालेला आहे. आता या सभेला निश्चितच सुरुवात होणार आहे. तसंच स्टेजवर तिरंगा पूजन झालेलं आहे आणि तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला हार अर्पण करून पाहू शकता तुम्ही आपल्या या सभेला या गावातले वक्तेसुद्धा संतोषभाऊ अडसोर सारखे वक्तेसुद्धा आणि राजू इंगोले, उमेशभाऊ इंगोले सारखे पत्रकार या ठिकाणी आलेले आहे. हॉल जबरदस्त भरलेला आहे. आजच्या या शेतकऱ्याच्या कर्जमुक्ती सभेसाठी निश्चितच गर्दी ही गर्दी ही चांगलीच झालेली आहे. इथं आहे तर विवेकभाऊ गावंडेसुद्धा टी व्ही नाईन मार मार्फत आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता सर्व खुर्च्या ह्या खुर्च्या ह्या गच्च भरलेल्या आहे. तर निश्चितच आता सभेला सुरुवात होईल मित्रांनो. आणि आपण पाहू शकता की नेमका काय बच्चूभाऊचं मार्गदर्शन शेतकऱ्यांना राहील. संतोष भाऊ अडसोळ यांना स्टेजवर बोलाव बोलावलेलं आहे, पा पाचारण झालेलं आहे. तरी संतोष भाऊ अडसोळ हे स्टेजवर गेले आणि लगेच आता सभेला सुरू होणार आहे. बच्चूभाऊ कडू यांच्या सभेला सुरू होणार आहे आणि ही सभा मी माझ्या यूट्यूब लाईव्हवरून निश्चितच लाईव्ह दाखवणार.